गौरीच्या आव्हानाचा सोहळा 31 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात पार पडलाय. 1 सप्टेंबर रोजी गौराई पूजन तर मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी विसर्जन पार पडणार आहे. माहेरवाशीण महालक्ष्मी अर्थात गौराईचे आगमन ही पिढ्यानपिढ्यांची परंपरा असून श्रद्धा, उत्साह आणि सामूहिक आनंदाचा हा सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. धार्मिक परंपरेला उजाळा देत विशाल महाराज इगतपुरीकर यांच्या घरी गेल्या 35 वर्षांपासून गौरी गणपतीचे आगमन होत आहे. याही वर्षी मोठ्या आनंदात गणेश आगमन साजरे करण्यात आले. या निमित्ताने तीर्थप्रसाद, हळदी कुंकू कार्यक्रम तसेच सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली होती. हा सोहळा flat number 8, building number 7, Shubham park, Uttamnagar, CIDCO येथे पार पडलाय. या कार्यक्रमाला स्थानिकांसह नातेवाईक व महिला मंडळांचा उत्स्फूर्त असा सहभाग लाभला.
रामकृष्ण हरी. मी विशाल महाराज इगतपुरीकर, शुभम पार्क, उत्तमनगर. आमच्या परिवाराकडे गेल्या 35 वर्षापासूनची ही परंपरा आहे आणि ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौराई अशा दोघींचंही स्वागत मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात होत असतं. आणि रीतिरिवाजाप्रमाणे, नियमाप्रमाणे कालपासनं स्थापना, आज भोजनाचा कार्यक्रम, सत्यनारायण महापूजा झाली आणि तदनंतर भोजनाचाही कार्यक्रम आज आहे. अशा प्रकारे आणि उद्या सांगता राहील. तर अशा प्रकारे सर्व मित्रमंडळी, आप्तता आणि जे नातेवाईक असतात, जे आजूबाजू शेजार असतात, सगळेजण मिळून आम्ही हा उत्सव नेहमी दरवर्षी साजरा करत असतो आणि खूप आनंद वाटतो आणि एक प्रचिती येते. आणि आदिशक्तीची सेवा करत असताना जो आनंद आणि जो मनाला उभारी येते आणि ही आनंद आणि ही उभारी आणि ही पॉझिटिव्हिटी वर्षभर पुरत असते आणि पुढच्या वर्षीच्या आगमनाची आतुरतेने परत आम्ही वाट पाहत असतो. अशा प्रकारे आमचं आज गौरीपूजन आहे. तर सगळ्यांनी या पूजनाचा लाभ घ्यायचा आहे. ओम काली, रामकृष्ण हरी.
हां, मी आज प्रत्येक दरवर्षी म्हणजे इथे नेहमी सवाशीण म्हणून जेवायला येते आणि आमचे हे महाराज आहे विशाल महाराज येते, त्यांच्याकडे खूपच म्हणजे खूप दरवर्षी असं मन प्रसन्न होतं यांच्याकडे आल्यावर. यांची महालक्ष्मी येते बघून आणि यांच्याकडे अगदी म्हणजे खूप मनापासनं चालेल आणि मला पण काहीतरी काहीतरी एक वेगळंच वातावरण वाटतं माझ्या घरी गेल्यावर आणि मी त्याचं काही सांगूच शकत नाही. इथे आता येते खूपच छान म्हणजे हे.
रामकृष्ण हरी, ओम काली. मी संभाजीनगरहून आलेलो आहे. विशाल महाराज इगतपुरीकर हे आमचे गुरु, त्यांच्या गुरुस्थानी आम्ही आलेलो आहे. त्यांनी आम्हाला महालक्ष्मीसाठी आम्हाला आग्रहाने बोलवले आहे, त्यामुळं आम्ही आलेलो आहे जोडीनं. आज आमचं माझं पहिलं वर्ष आहे. यानंतर दरवर्षी मी कधी येणार आहे. ओम काली.
मी मोनाली शिंपी. आम्ही यांच्या शेजारी राहतो. यांचा दरवर्षी नवनवीन देखावा महालक्ष्मींचा असतो. अतिशय सुंदर आणि बघण्यासारखा असा त्यांचा दरवर्षी देखावा असतो आणि बघायला इतकं सुंदर वाटतं आणि ते एकदम वेगवेगळं काही ना काही दरवेळेस करत राहता, काही ना काही.
त्यांचं वेगळं खूप छान असं महालक्ष्म्यांचं सजावट हे ते खूप सुंदर असतं.
दरवर्षी ती सरप्राईज असते.
दरवर्षी एकदम खूप सुंदर वेगवेगळं असतं त्यांचं.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.